पुढील नाम आहे चंद्रांशुर. चंद्राच्या किरणाप्रमाणे आल्हाददायक असलेला, संसार तप्तांना शांतविणारा, म्हणजे संसाराच्या तापाने जे वैतागलेले किंवा जे त्रस्त झालेले लोक आहेत त्यांना हा शांत करतो. चंद्राचे किरण तेजस्वी पण शीतलता देणारे आहेत. परमात्मा इथे विरुद्ध गुणांनी युक्त आहे, म्हणजेच तेजपरी शीतलता हा त्याचा विशेष गुण आहे. पुढील नाम आहे भास्कर द्युती. सूर्याचे तेजाप्रमाणे, सूर्याच्या प्रमाणे अत्यंत तेजस्वी, प्रसंगी याच्या प्रखर तेजाचा लोकांना त्रासही होतो. आपल्या घरात वडील म्हणजे कुटुंब प्रमुख असतात, त्यांचा घरातील व्यक्तींना धाक वाटतो, कारण ते आपल्याला आपली काही चूक झाली किंवा काही आपण थोडंसं वेडवाकडं वागलो तर ते आपल्याला शिक्षा करतात आणि त्याचमुळे त्यांचा सगळ्यांना त्या शिक्षेचा त्रासही वाटतो, त्यांचा धाकही वाटतो. पण हेच वडील अगदी प्रेमळसुद्धा असतात. ते कसे तर चांगल्या गोष्टींचं ते कौतुक करतात. तसाच हा भगवंत आहे. जे चांगले वागणारे आहेत त्यांना हा अनेक चांगल्या गोष्टी देत असतो. मात्र इतरांना म्हणजे जे चांगले वागत नाहीत त्यांना हा शिक्षा करतो. असा हा चंद्रांशुर भास्कर द्युती परमात्मा आहे. अमृतांशुद्भव, अमृतासारखे किरण असलेला चंद्र ज्याचेपासून निर्माण झाला आहे. चंद्र हा परमात्म्याच्या मनातून निर्माण झाला आहे. चंद्रमा मनसो जाता. शीतलता हा त्याचा स्वभाव आहे. आणि ज्ञानदेव याच्या चंद्रकिरणाचे असे वर्णन करतात, शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृत कण कोवळे, असा हा अमृतांश भव आहे. भानुः प्रकाश देणारा, भासमान होणारा, ज्याचे भासावर सर्व काही भासते असा प्रकाशमान असणारा असा हा भगवंत आहे. तो सर्वत्र सारखाच प्रकाश देणारा आहे. परमात्म्यासारखा समदृष्टी आणि सर्वांशी सारखा वागणारा दुसरा कोणीच नसतो. पुढील नाम आहे शशबिंदू. शशाच्या आकारासारखा दिसणारा एक प्रकारचा काळा ठिपका ज्याच्यावर आहे तो चंद्र, हे त्याचेच स्वरूप आहे. किंवा दुसरा अर्थ असा इथे महत्वाचा आहे तो म्हणजे वाकड्या मार्गाने वागणाऱ्या लोकांना त्रास देणाऱ्या लोकांना हा त्याच्या स्वतःच्या ताब्यात ठेवतो. जसे शिशुपाल, कंस इत्यादींचा त्यांनी वध करून अनेकांना त्यांच्या त्रासातून सोडवले. हा भगवंत अशा वेळी वारंवार अवतारही घेतो आणि दुष्ट अशा लोकांना ठार करून किंवा त्यांचा वध करून त्यांच्यावर विजय मिळवतो. सुरेश्वरः, देवांचा ईश्वर, सर्व देवांचा शासन करता. पुढील नाम आहे औषधम. तापत्रयादी रोगावर उपचारांसारखा असणारा, त्याचे नाम हेच एक औषध आहे. अच्युत केशव गोविंद किंवा अच्युत अनंत गोविंद ही तीन नामे अनुक्रमे रोगाची, विषाची, अग्नीची बाधा असेल तर ती दूर होते. शिवाय भवरोगावरही याचे नाम हा रामबाण उपाय आहे. सर्व ताप दूर होण्यासाठी विष्णू सहस्रनामाचा पाठ करतात. याचे नामाचा योग्य पद्धतीने जप केल्यास सर्व दोषांचा परिहार होतो. सर्व प्रकारचे ज्वर बरे होण्यासाठी विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा असे चरक संहितेत सांगितलेले आहे. औषधम याच नावाशी निगडीत असलेली एक अतिशय चांगली गोष्ट सांगितली जाते. ती अशी आहे की परभणी जिल्ह्यात नामदेवाची नरसी येथे एक निष्णांत वैद्य औषध देताना नेहमी विष्णू सहस्रनामाचा अखंड पाठ म्हणत असत. त्याची गोष्ट अशी आहे की त्यांच्याकडे अनेक लोक सातत्याने यायचे आणि ते सकाळी उठल्यापासून विष्णू सहस्रनाम म्हणून सर्वांना औषधं द्यायचे आणि त्यांच्या औषधाचा पंचक्रोशीत अगदी बोलबाला होता आणि येणाऱ्या प्रत्येक आजारी माणसाला त्यांचा गुण नक्कीच येत असे. अनेक वर्ष हा परिपाठ चाललेला होता. होता होता हे वैद्य वृद्धापकाळामुळे देवाघरी गेले. पण गंमत अशी झाली की त्यांचा जो मुलगा होता त्यांनी काही वैद्यकीय वगैरे शिकलेले नव्हता तो, पण त्याचं वेदाध्ययन वगैरे झालेला होता, तो पंडित होता, पण वैद्यकीचं शिक्षण झालेलं नव्हतं. मात्र लोकांना ह्यांच्या औषधाची इतकी सवय झालेली असल्यामुळे ते गेल्यानंतरही अनेक रुग्ण ह्या वैद्यांच्या घरी येऊ लागले. ह्या मुलांनी त्यांना परोपरीने सांगितलं की अहो, मला ह्यातलं ज्ञान नाहीये, तर मी काही तुम्हाला औषध देऊ शकत नाही.
पण लोकांना त्यांच्या वडिलांचा हाताचा गुण इतका माहिती होता, ते म्हणले असं कसं, तुमच्या वडिलांनी अनेक रोगांवर आम्हाला औषधं दिलेली आहेत, आम्हाला वेळोवेळी बरं वाटलेलं आहे, तुम्ही त्यांची काहीतरी वह्या वगैरे शोधून काढा, त्यांनी कुठेतरी काहीतरी औषधं आणि ते काही जे असेल ते सगळं लिहून ठेवलं असेल ते शोधून काढा, ते वाचा आणि त्या त्याप्रमाणे आम्हाला तुम्ही औषधं द्या. आता या मुलाला काही कळेना, तो खूप विचारात पडला. लोक तर हट्टाला पेटले होते आणि ह्याला तर काही येत नव्हतं. मग तो एक दिवस असाच बसलेला असताना त्याच्या लक्षात आलं की आपले वडील रोज सतत विष्णू सहस्रनाम म्हणत असत आणि ते नाम म्हणतानाच तो सर्व ते सर्वांना औषधही देत होते. तर त्यांच्या मनात असं आलं की खरंच आहे की अनेक ठिकाणी विष्णू सहस्रनामाचं महात्म्य सांगितलेलं आहे, कदाचित ह्या नामाच्या प्रभावामुळेच लोकांना बरं पण वाटू शकेल. आणि मग त्यांनी अक्षरशः देवाचं नाव घेतलं, तोही विष्णू सहस्रनाम म्हणायला लागला. आणि मग त्यांनी असं ठरवलं काहीतरी मनाशी, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, स्नान वगैरे केलं आणि त्यांनी विष्णू सहस्रनाम म्हणायला सुरुवात केलं. त्याच्या घरात अनेक तुळशीची रोपं होती, तिथली माती त्यांनी हळूहळू काढायचा आणि त्याच्या एकदम बारीक बारीक गोळ्या करायच्या आणि जे आलेले रोगी असतील त्यांना ते विष्णू सहस्रनाम म्हणत म्हणतच त्या गोळ्या औषध म्हणून द्यायच्या. आणि आश्चर्याची गोष्ट अशी होती की त्या गोळ्या घेतल्यानंतरही अनेक लोकांना त्यांची तब्येत सुधारली, त्यांना बरं वाटायला लागलं. असे हा नामाचा महिमा आहे. म्हणून नाम हेच औषध आहे असं इथे मुद्दाम आवर्जून सांगितलेलं आहे. पुढील नाम आहे जगत सेतू. संसार समुद्रातून किंवा भवसागरातून पार नेणारा पूल म्हणजे जगत सेतू. भगवंताने पृथ्वी आणि स्वर्ग यांना जोडणारा सत्कर्मरूपी पूल बांधायला आपल्याला सांगितलेला आहे. माणसाने व्यवहारात किंवा मनुष्य जीवनात कसे वर्तन करावे हे सांगण्यासाठी भगवंत वेळोवेळी अवतार घेतो. तसेच संतांचे किंवा सद्गुरूंचे रूपाने नामाचे महात्म्य सांगून जग आणि स्वर्ग यांना जोडणारा नामाचा सेतूच महत्वाचा आहे हे सुद्धा समजावतो. संसार रूप समुद्र सुखाने ओलांडावा यावा ओलांडता यावा यासाठी जो सर्व जगताला पुलासारखा आधारभूत होतो तो भगवंत.
आपल्या पृथ्वीवर किंवा या जगतामध्ये अनेक वर्णाची, जातीची, आश्रमांची, गुणांची, स्वभावांची, रूपांची, आकारांची विविधता निर्माण झाली आहे आणि ती सर्व टिकून राहिली आहे, कारण या सर्वांना तो एकत्र ठेवतो. यांच्यामध्ये एक असा दुवा जोडतो, म्हणजे तो एक पूल निर्माण करतो की ज्यामुळे हे सर्व एकत्र राहू शकतात. जग आणि स्वर्ग यांना जोडणारा राम नामाचा सेतू आहे. त्याचे नामही श्रेष्ठ आहे. श्रीराम अयोध्येतून दंडकारण्यात आले. अयोध्येत नागरी जीवन होते. दंडकारण्यात मात्र अनेक जाती जमातीचे मागास लोक राहत होते. सुग्रीव, हनुमंत यासारखे वानर जमातीचे, गुहक, शबरी इत्यादी आदिवासी जमातीचे, तर जटायूच्या सारखे पक्षी जमातीचे लोक होते. त्यांना भेटून त्यांना नागरी संस्कृती शिकवली. अशा रीतीने नागरी आणि अनागरी संस्कृती जोडली. तो सेतूही महत्वाचाच होता. त्यासाठी स्वतः श्रीराम तिथे गेले. तसेच भगवंत लंकेला गेले आणि लंकेला जाण्यासाठी श्रीरामाने समुद्रावर सेतू बांधला. त्यामुळे आसुरी संस्कृती नष्ट झाली. तिथे नागरी संस्कृती प्रस्थापित झाली. श्रीरामांमुळेच मनुष्याला देवजीवनाकडे जाता आले. स्वतः श्रीराम स्वतः श्रीरामाने किंवा या भगवंताने वेळोवेळी अनेक अवतार घेतले आहेत. जसे वामन अवतारात बळीला पाताळात ढकलून पृथ्वी आणि पाताळ यांच्यामध्ये सुद्धा जणू काही एक सेतूच बांधलेला आहे. मानवाची भौतिक प्रगती आणि आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी श्रीरामाने वनवासात असताना फार मोठे कार्य केलेले आहे आणि या त्यांच्या कार्याचं अलौकित्व आत्तापर्यंत टिकून आहे. माणूस देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे जातो आणि त्यासाठीच या नामाचा सेतू त्याला उपयोगी पडतो. पुढील नाम आहे सत्यधर्म पराक्रमः. ज्याचे ज्ञान, तेज, ऐश्वर इत्यादी धर्म आणि पराक्रम सत्य आहेत. ते निष्फल न होणारे आहेत. त्यात कधीही बदल होत नाही. त्याचा पराक्रम धर्मासाठी, सत्यासाठीच असतो.
भूत भव्य भवन्नाथ, भूतकाल, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ यांचा स्वामी किंवा या तिन्ही काळात राहणाऱ्या सर्व प्राणीजातांवर किंवा वस्तूंवर ज्यांची सत्ता आहे, त्याची सत्ता सर्वत्रच आहे आणि ती त्याचप्रमाणे ती तिन्ही काळावरही आहे. पुढचं नाम आहे पवन, पवित्र करणारा, शरीरातील प्राण प्रवित पवित्र करणारा. पुढचं नाम आहे पावन. पावन म्हणजे चालविणारा, गती देणारा किंवा शुद्ध करणारा. हा ज्याचा स्वभाव आहे असा हा पावन आहे. अनल, प्राणांना आत्मरूपाने धारण करणारा जो जीव, तो ज्याचे स्वरूप आहे किंवा ज्याच्या ठिकाणी शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध इत्यादी कोणत्याही गुणाचा अभाव आहे किंवा ज्याचे ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचा मोजकेपणा नाही, म्हणजे जो अमर्याद आहे किंवा अग्नी हेच ज्याचे स्वरूप आहे, याला अंतपार नाही, तसेच याच्या कृपेला पण अंतपार नाही. प्राणाची उपासना करणाऱ्याला तो पवित्रच करतो.